देवतांना कशी फुले समर्पित करावी आणि कोणती चूक करू नये? धुतलेली फुले देवांना समर्पित केली जात नाही. काही स्त्रियांना सवय असते की पाण्याचा लोटा असतो त्यात त्या फुलं टाकतात आणि त्या फुलांना परत लोट्यातून काढून नंतर भगवंताला अर्पण करतात. तर भगवान असे फूल कधीही स्वीकार करत नाही. का करत नाही? तर जलपात्रामध्ये जल भरलेले आहे, त्यात जर आपण फूल टाकले तर आपण जे जल भरलेले आहे तर जल नारायणाला ते फूल अर्पण झालेले आहे, तर ते फूल तुम्ही दुसऱ्या देवतांना अर्पण करू शकत नाही. शिवशंकर म्हणजेच महादेवाची पूजा करताना मालती, कुंद, चमेली, केवडा ही फुलं वाहू नका. सूर्य उपासना करताना अगत्य फुलाचा उपयोग करू नका. सूर्य आणि श्री गणेशाला बेलाची पाने वाहू नका. इतर कोणत्याही देवतांना तुम्ही बेल पाने वाहू शकता. सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर देवाला वाहण्यासाठी ताजे फ्रेश फुलं घेऊन अर्पण केल्यास देव प्रसन्न होतात. सर्व देवतांमध्ये गणपती प्रथम पूजनीय आणि कलियुगातील देव मानले गेले आहेत. गणपतीला जास्वंदीची लाल रंगाची फुलं आवडतात. ह्या व्यतिरिक्त चमेलीची किंवा पारिजात ही फुलं देखील आवडतात. बाप्पाला दुर्वा प्रिय आहे. शिवाय इतर सर्व प्रकारची फुलंही आपण गजाननाला अर्पण करू शकता. गणपतीचे आवडते फुलं. महादेवाला आवडणारी फुले. देवांचे देव महादेव यांना धतुरा, हरसिंगार आणि पांढऱ्या रंगाची फुले आवडतात. महादेवाला त्यांची आवडती फुले अर्पित केल्याने दाम्पत्य जीवनात सुख नांदतं. महादेवाला भांग, धोत्रा, बेलपत्र सर्वाधिक प्रिय आहेत. या व्यतिरिक्त पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करणं शुभ मानले जातं. सूर्यदेव, भगवान सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी हिबिस्काची फुलं, लाल कमळ, कनेर अर्पण केलं जातं. तसेच सूर्याला झेंडूचं फुल अर्पण करणं शुभ मानलं जातं. गौरी, गौरी देवीला लाल रंगाची फुलं सर्वाधिक प्रिय असतात. दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी इबिक्स आणि गुलाबासारखी लाल रंगाची फुलं अर्पण करावी. हनुमानाचे आवडीचे फूल चमेलीचे. फुलाचा सुगंध जेवढा सुंदर असतो तेवढेच ते फूल हनुमानाला प्रिय आहेत. हनुमानाची पूजा करण्यापूर्वी चमेलीच्या फुलांची आरास त्यांना नक्की दाखवा.
सरस्वतीची पूजा करताना पलाश फूल देवीला अर्पण करावे. या फुलांना ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होतात. तर कृष्णाचे फूल, जर कृष्णजी तुम्हाला प्रिय असतील तर त्यांच्या पूजेत त्यांची आवडती तुळशी अर्पण अवश्य करा. सर्व प्रकारच्या प्रसादातही याचा समावेश होतो. श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी कुमुद, मालती ही फुलं अर्पण करावीत. काली मातेचे फूल, काली मातेच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचे फूल अर्पण करावे. हे फूल काली मातेला अर्पण केले जाते. हे फूल शुभ मानले जाते. हे दुर्गा देवीलाही अर्पण केले जाते. लक्ष्मी मातेचे फूल, लक्ष्मीची पूजा करताना कमळाचे फूल अर्पण केले जाते. या फुलांवर वैभव लक्ष्मी विराजमान असते, त्यामुळे तिच्या पूजेसाठी हे आवश्यक मानले जाते. लक्ष्मीला धनदेवता मानलं जातं. जिथे लक्ष्मीचा वास असतो ते घर धन संपत्तीने समृद्ध असतं. लक्ष्मी मातेला कमळ पुष्प प्रिय आहेत. विष्णूचे फूल, पारिजात फूल हे भगवान विष्णूचे आवडते फूल मानले जाते. विष्णूने स्वर्गात आणलेल्या समुद्र मंथनाच्या वेळी हे झाड बाहेर आले, त्यामुळे ते त्यांचे आवडते फूल आहे. जुई, अशोक, चंपा, केतकी, वैजयंतीची फुले भगवान विष्णूला अर्पण करावीत. असे मानले जाते की यामुळे भगवान विष्णू खूप प्रसन्न होतात आणि जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. दुर्गा देवीची आवडती फुले, दुर्गा देवीला लाल गुलाब, जास्वंदीची फुले अर्पित करणे शुभ मानले जाते. या व्यतिरिक्त शंखपुष्पी अर्थात गोकर्णाची फुले, चंपा, पांढऱ्या रंगाचे कमळ फुलेही अर्पण करावे. शनिदेवाला आवडतात ही फुले. शनिदेवाला काळा आणि निळा हा रंग प्रिय आहे. तसेच लाजवंतीच्या फुलांनी शनीची पूजा केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि साधकाला आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रासापासून मुक्त करतात.
तर पूजेत फुले अर्पण करण्याचे महत्त्व. फुले मूर्तीतील सूक्ष्म कण आणि पवित्रता आकर्षित करू शकतात. देवांचे चैतन्य भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक मार्ग आहे. देवतांकडून ज्ञान, इच्छा आणि कृतीच्या लहरींना आकर्षित करण्याचा हा एक मार्ग आहे. देवी देवतांना फुले अर्पण करताना नेहमी चमकदार रंगाच्या लहान फुलांपासून सुरुवात करा. जेव्हा तुम्ही फुलं अर्पण करत असाल तेव्हा फुलांचे देठ देवतांकडे तोंड करून ठेवा. हे भक्तांना सगुण लहरी सोडण्यास मदत करते. ते चैतन्य देवत्वातून स्वीकारू शकतात. गंध, स्पर्श आणि दृष्टी ह्या माध्यमातून फुले सात्विक लहरी प्राप्त करण्याचा एक मार्ग म्हणून कार्य करतात. फुले नकारात्मक ऊर्जा आणि कंपनाशी लढू शकतात. पूजेत फुले अर्पण करण्याचे हे काही महत्त्व आहेत. आता फुलांचे त्याचे फायदे पाहूया. फुलांचे सुगंध आपला गुडवायू शकतात. हे आपल्याला एकता आणि लक्ष केंद्रित करण्यास देखील मदत करते. बहुतेक फुलांमध्ये औषधी मूल्ये असतात. त्यांच्या उपस्थितीत अनेक रोग टाळता येतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.